नमस्कार, Payal fashion boutique मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे आपल्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये मनी वर्क करणार आहोत. तर ते मनी वर्क कशा प्रकारे करायचं आणि किती किती मनी सोडायचं धाग्यामध्ये, तर त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. तर आपले व्हिडिओ नवीन शिकणाऱ्यांसाठी असणार आहेत, तर नक्की बघा. ज्या महिलांना जास्त फीस देऊन ज्या महिला शिकू शकत नाही, शिकायची खूप इच्छा असते पण आरीवर्कची फीस खूप असल्यामुळे शिकू शकत नाहीत, तर त्या महिलांनी नक्की आपले हे व्हिडिओ बघत जा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करत जा. तर चला तर मग या इथं मी तुम्हाला मोठे बीड्स आणि छोटे बीड्स याचा कशा प्रकारे वर्क करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे नॉर्मल थ्रेड, जो आपला मशीनचा थ्रेड आहे, आणि बीड्स कामासाठी ही सुई घेतलेली आहे जी पुढे पातळ असते. हे पहा, जी अशी पुढे पातळ असते तर हिला मनी वर्कसाठी किंवा म्हणजे जरदोसी वर्क, मनी वर्क, कटदाना वर्क, वेगवेगळ्या बीड्स असतात त्यासाठी याचा वापर केला जातो. तर चला तर मग सुरुवातीला आपण काय करू, असे मोठे जे बीड्स आहेत हे अशा प्रकारचे, तर याचा कसा वापर करायचा आणि कशा प्रकारे तुम्ही याचं वर्क करू शकता तर याबद्दल आपण माहिती घेऊयात. तर चला तर मग आता व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. तर या इथं एक छोटासा टाका टाकून घ्यायचा आहे. म्हणजे काय होणार की खालच्या धाग्याला तर आपण गाठ मारलेलीच आहे, पण वरती पण एक गाठ आपली फिक्स होईल, तर त्यासाठी तो एक बॅक टाका घ्यायचा आणि अशा प्रकारे आपण ह्याच्यामध्ये बीड्स भरून घेणार आहोत. तर हा डबल आहे तर याला सिंगल करायचा. तर अशा प्रकारे हा डबलचा सिंगल केलेला आहे. तर आता बघा, हे जे मोठे बीड्स असतात म्हणजे हे मोठे मणी आहेत, तर याला काय करायचं, सिंगल सिंगलच सोडायचं धाग्यामधून, सुईमधून, आणि जवळच लगेच त्याला टाका टाकून घ्यायचा एक. लगेच काय करायचं, दुसरा सोडला की तो पण असा चिटकूनच जवळ एक टाका टाकून घ्यायचा अशा प्रकारे. याच्यामध्ये काय आहे, अंतर असं ठेवायचं नाही. इथं बघू शकता तुम्ही, मी अंतर असं काही जास्त ठेवलं नाही आहे, लगेच चिटकून मणी घेतलेला आहे तो. तर असंच करायचं आहे.
तर आता पुन्हा आपण काय करणार आहोत, एक मणी सोडायचा, एक सोडायचा. मणी सोडताना आपलं जे हे खालचं जे बोट आहे, जे मी आत्ता हे बघा हे वालं जे बोट आहे याचा वापर जास्त करायचा मणी सोडायसाठी. आणि किती सोडायचे किती नाही सोडायचे ते आपण वरती जे दुसरं बोट आहे याने पकडून ठेवायचं. हे जे बोट आहे याने असे मणी पकडून ठेवायचे आणि जेव्हा खाली सोडताना हे बघा अंगा असं सोडायचा, म्हणजे आपल्या ह्या दोन बोटांचं पण हे इथं खूप मोठा सहभाग असणार आहे. तर व्यवस्थित लक्षपूर्वक बघा कशा प्रकारे मी मणी सोडत आहे. आता हे बघा ह्या बोटातनं मणी लूज केला आणि खाली सोडला आणि मग लगेच आपल्याला असं मण्याच्या बाजूलाच आपल्याला वर्क करायचं आहे, म्हणजे टाका टाकून घ्यायचा आहे. तर जास्त अंतर असं ठेवायचं नाही आहे, जितकं तुम्ही जवळजवळ मणी जोडताल तितकं आपलं वर्क छान दिसणार आहे. जर ह्याच्यात पातळ पातळ जर तुम्ही केलं म्हणजे अंतर ठेवून जर तुम्ही वर्क करताल तर ती डिझाईन आपली छान अशी दिसणार नाही. तर त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त प्रयत्न असा करायचा आहे की आपलं जे हे आहे अंतर ह्याच्यामध्ये म्हणजे मण्यांच्यामध्ये अंतर असं राहिलं नाही पाहिजे. जर अंतर राहतं तर ते व्यवस्थित दिसत नाही, तर त्यासाठी अंतर न ठेवता चिटकून घ्यायचे आहेत मणी, म्हणजे ते आपलं कसं ती डिझाईन जी आहे ती छान अशी दिसणार आहे. जर अंतर ठेवलं तर ते व्यवस्थित असं दिसत नाही. तर त्याचा तुम्ही एक नेहमी प्रयत्न करा की मण्यांमध्ये अंतर असं राहिलं नाही पाहिजे, एकदम मणी जवळजवळ असं चिटकून राहिले पाहिजेत. तर आता सुईमधले जे मणी संपले तर आता समजा असे जर आपल्याला थोडेसे मणी घेतले तर आपण कसे भरायचे. आता हे जे बोट आहे तर आपण ही निडल या मण्यामध्ये घातली, नंतर या बोटाने अशी वरती घ्यायची. हे बघा अशा प्रकारे आपण मणी सुईमध्ये भरू शकतो. किंवा क्वांटिटी जास्त असेल तर पूर्ण भरून घ्यायचं आणि ते कशा प्रकारे करायचं तेही मी तुम्हाला पुढे दावेल. तर बघू शकता अशा प्रकारे मी हे मणी सुईमध्ये भरून घेतले आणि मग पुन्हा आता वर्क करायला सुरुवात करायची आहे. जवळजवळ घ्यायचं आहे, जास्त अंतर असं ठेवायचं नाही. तर बघितलं किती सोपी पद्धत आहे मनी वर्कची, काहीच अवघड नाही, एकदम सोपं आहे आणि तुम्ही पण एकदम इझी पद्धतीने हे वर्क करू शकता.
आणि नॉट कशी मारायची आहे याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तोही तुम्ही नक्की पहा. बघू शकता तुम्हाला दिसत आहे आपल्या ही जी लाईन आपण बीड्सची केलेली आहे, मोठे जे बीड्स आहेत हे 3 mmचे बीड्स आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहे का लाईन अजिबात कुठे म्हणजे जागा राहिलेली नाही, व्यवस्थित लाईन आलेली आहे. तर हे झालं आपलं जे मोठे बीड्स आहेत याचा वापर आपण कसा करायचा ह्याबद्दल ही तुम्हाला माहिती सांगितली. आता ही जी लाईन आहे दुसरी शेजारीच, तर याच्यावरती आपण काय करणार आहोत, जे आपले शुगर बीड्स असतात ते कशा प्रकारे वापरायचे ते पण मी तुम्हाला सांगत आहे, तर तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू राहा. तर आता या इथं बघा, हे मी छोटे शुगर बीड्स आपले जे असतात ते घेतलेले आहेत आणि ही जी निडल आहे तर अशी क्वांटिटी जर जास्त असेल तर तुम्ही या प्रकारे अशी तुम्ही बीड्स भरून घेऊ शकता. तर बघू शकता आपली निडल पूर्णपणे भरलेली आहे, म्हणजे जेवढं आपल्याला गरजेचं आहे तेवढे आपल्याला बीड्स घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे निडलमध्ये तुम्ही बीड्स भरू शकता, खूप सोपी पद्धत आहे. तर आता जेव्हा आपण हे शुगर बीड्स यूज करू तर त्यावेळेस ते कशा प्रकारे करायचे, तर आता मोठे मणी आपण सिंगल सिंगल सोडला सुईमधून धाग्यामध्ये, तर यात इथे जे छोटे शुगर बीड्स असतात आपले हे वाले, तर ह्याला सिंगल न सोडता फक्त आणि फक्त दोन दोनच सोडायचे आहेत. चुकून जर एखादा अर्धा तिसरा गेला तर काही हरकत नसते, पण शक्यतो तुम्ही प्रयत्न करा की दोनच आपल्या बोटातून खाली सटकले पाहिजेत, 3 किंवा 4 जाता कामा नाहीत. तर ते का, कारण दोन हे जास्त असे उचकत नाहीत, मध्ये उचकत नाहीत म्हणजे असे उठत येत, म्हणजे कसं आता सांगू तुम्हाला, असे मध्ये उठत नाही ते. आता मी तुम्हाला एक्सप्लेन करून दावते की इथे बघा आता मी 3-4 सोडते. हां, हे जर मी असे 4 मणी सोडले आणि आता हे मी 4 मणी सोडले तर तुम्हाला फरक जाणवत असेल, हे एकदम टाईट बसले आहेत आणि हा बघा कसा मधी उठाव आलेला आहे, बघू शकता असे उठतात मणी. म्हणून आहे ना 3-4 सोडा न सोडता फक्त आणि फक्त दोनच मणी सोडत जा. जेव्हा आपण शुगर बीड्सचं वर्क करतो तर त्यावेळेस जास्त नाही सोडायचं आपल्याला मणी. तर या इथं 2 मणी सोडले आणि लगेच आपल्याला जवळच टाका टाकून घ्यायचा आहे. आणि जसं आपण हे मोठेवाले मणी जे आहेत यांना जसं शेजारी शेजारीच चिटकून आपण लगेच टाका टाकून घेतला आहे, तर त्याच प्रकारे तुम्हाला हे जे आपलं शुगर बीड्स आहेत याचाही वापर त्याच पद्धतीनं करायचा आहे. म्हणून सांगते की फक्त आणि फक्त दोन दोनच मणी सोडत जा. जर जास्त सोडताल तर ते तुम्हाला मी दाखवलंच की कशा प्रकारे तिथं ते जागा लूज होते, टाईट अशी बसत नाही आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे मणीकाम करण्याची, जरा पण अवघड नाही आहे.
जर तुम्हाला मणी वर्क आलं की मग तुम्ही छान छान असे ब्लाऊज डिझाईन तयार करू शकता. जर असा एखादा अर्धा मणी जास्त गेला तर आपण असंच सुई बोटामधून अशा पद्धतीनं वरती खेचून घ्यायचं आहे, जास्त गेले तर. तर बघू शकता अशा प्रकारे आता मी ही लाईन पण कंप्लीट करून घेतली. तर तुम्हाला आजचा हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर करत जा. म्हणजे ज्यांना कोणाला जर आरी वर्क शिकायचं असेल तर आपले हे व्हिडिओ पाहून आरी वर्क शिकू शकता. तर तुम्हाला ह्या मोठ्या मण्यांमधील आणि छोट्या मण्यांमधला फरक समजलाच असेल की कशा प्रकारे ह्याचं वर्क करायचं. तर चला तर मग पुन्हा भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.